मित्रांनो नमस्कार. आज आपण आलेलो आहो बेलोना, तहसील नरखेड, जिल्हा नागपूरच्या श्री गोपालभाऊ सातपुते यांच्या संत्रा बागेमध्ये. यांना आपण मिशन ऑर्गॅनिक अंतर्गत ऑर्गॅनिक खतं तथा काही फवारणी आपण त्यांना सुचवली होती. तर आपण भाऊंना विचारू नेमकं त्यांनी काय वगैरे टाकलं. खूप छान बहार आलेला आहे, तुम्ही पाहू शकता झाडांवर मस्त फूट दिसत आहे. गोपाल भाऊ नमस्कार जी. नमस्कार. मला सांगा गोपाल भाऊ, किती वर्षाचे झाड आहे आपले?
5 वर्षाची.
किती? मोठ्यानं सांगा.
5 वर्षाची.
5 वर्षाचे झाड आहे. याच्या आधी वगैरे काही बहार वगैरे घेतला आहे का आपण?
नाही, पहिल्यांदा.
नाही ना? बरं. तुमची ही बाग चांगली बहरलेली दिसते. एकूण एक झाडावर फूट दिसत आहे का भाऊ?
हो हो.
<clears throat> काय आपण सेंद्रिय खतं कोणते टाकले होते?
सेंद्रिय खत फक्त, रासायनिक फक्त 20-20-0-15च टाकला आहे.
अर्ध.
हो.
आणि सेंद्रिय कोणते टाकले होते आपले?
सेंद्रिय ते जे तुम्ही दिले ते.
हां, मला सांगा, साहेबांनी दिले ते.
हो.
हां, तर काय काय होतं? पाकिट वगैरे दिलं होतं का तुम्हाला?
हो, खताचे पाकिटं दिले होते.
हां, कोणत्या रंगाचं पाकिट होतं?
हिरव्या रंगाचे.
हिरव्या रंगाचं silver shine gold.
हो.
Silver shine gold नाही का?
हो.
आणखी काय दिलं होतं? बॅग दिली होती का?
हो.
किती किलोची?
ती 10 किलोची.
10 किलोची बॅग दिली होती नाही का? ॲग्रोझाईम प्लस, ॲग्रोझाईम गोल्ड, ठीक आहे. आणि आणखी काही दिलं असेल तुम्हाला जमिनीमध्ये टाकण्यासाठी. तर या झाडांना पाणी देऊन आता किती दिवस झाले भाऊ?
यांना 8 दिवस झाले आता. हां, म्हणजे एक महिनाच झाला तसा, 2 पाणी झाले.
8 दिवस 2 पाणी झालेले आहे. आणि 2 पाणी झाल्यानंतर काय रिझल्ट तुम्हाला पाहायला भेटला? आधी मला सांगा या झाडांची कंडिशन कशी झाली होती?
आधी तर पत्तीच नव्हती, पूर्ण सुकल्यासारखे झाले होते.
हां, पूर्ण सुकल्यासारखे सलाटले होते झाडं नाही का?
हां, सलाटले झाडे, पानच नव्हते.
पानच नव्हते. त्याच्यानंतर आपण एक फवारणी घ्यायला लावली होती.
हो, एक अगोदर फवारणी घेतली, त्याच्यानंतर फवारणीच्या नंतर खत आणि पाणी दिल्यानंतर बहरलेच.
हां, त्या फवारणीचा काय रिझल्ट भेटला तुम्हाला? बहारलेच झाडं आहे की नाही? तर तुम्हाला या सेंद्रिय खतांचा कोणत्या कंपनीचं सेंद्रिय खत टाकलं होतं आपण?
TSQ
TSQ.
TSQ multi services private लिमिटेडचं आपण सेंद्रिय खत पलाडे साहेबांनी तुम्हाला दिलं होतं नाही का? त्याचा रिझल्ट कसा भेटला मग आता तुम्हाला काय वाटते तुम्हाला?
रिझल्ट तर चांगला वाटून राहिला.
चांगला वाटून राहिला नाही का? आनंद वाटत आहे?
हो.
पहिल्यांदा एवढ्या मोठ्या प्रमाणावर फूट, ॲक्च्युली एवढी मोठी भरपूर जे फूट आता दिसत आहे एवढी टिकणार नाही, थोडीफार त्यातली, कारण झाडाची स्टोरेज कॅपॅसिटी जी आहे त्याच्यानुसारच ती फूट टिकेल नाही का?
नाही. हो.
तर काय वाटतं तुम्हाला, आमच्या इतर शेतकरी मित्रांनी या सेंद्रिय औषधाचा लाभ घ्यायला पाहिजे की नाही?
लाभ घ्यायला पाहिजे.
घ्यायला पाहिजे. तुम्हाला याआधी कोणत्या पिकासाठी दिलेलं होतं याच कंपनीचं खत वगैरे फवारण्या?
नाही, मी पहिल्यांदाच वापरत आहे.
संत्र्याच्या झाडासाठी, परंतु बाकीच्या पिकांसाठी
नाही, पराठीसाठी खत घेतलंच नाही, फवारणीच घेतली होती.
फवारणी घेतली होती, बरोबर आहे.
हो.
तुम्हाला फायदा झाला का फवारणीचा?
हो, फवारणीचा फायदा होता.
आपण याआधी एक व्हिडिओ पण बनवलेला आहे, त्या याच सेंद्रिय औषधांचा फवारणीतून तुम्हाला फायदा झाला नाही का?
तो पराठीचा बनवला. हो.
डिंक्यासाठी वगैरे व्यवस्थापन केलं होतं का आपण?
नाही.
डिंक्या नाही आहे.
नाही.
तर मित्रांनो, हे होते गोपाल भाऊ सातपुते, बेलोना शिवारामध्ये यांचं शेत आहे. आपण पाहू शकता TSQ multi services private limited या कंपनीचं सेंद्रिय खत या कंपनीचे मालक पलाडे साहेब यांनी भाऊंना दिलं होतं आणि त्याचे फार उत्तम रिझल्ट्स या बागेमध्ये, संत्रा बागेमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि विशेष म्हणजे शेतकरी खुश आहे. शेतकऱ्यांनी पहिल्यांदा त्यांच्या म्हणजे जवळपास एक 14-15 एकर शेती आहे त्यांच्याकडे, सर्वीकडे अशा पद्धतीचे संत्रा बाग आहे. त्यांनी ही बाग आम्हाला बोलवून ती सोपवलेली आहे आणि चांगला रिझल्ट आज आपण या बागेमध्ये सर्व दूर पाहतो आहे. प्रत्येक झाड फुललेलं आहे. आपलं काय मत आहे यावर आम्हाला जरूर कळवणे आणि हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या KRANTISURYA या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.